एकाहत्तरच्या लढाईचा एकाहत्तरच्या लढाईचा वंदे वंदे.
सन एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईतील विजयामध्ये ज्या ज्या भारतीय सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आणि ज्यांनी ही लढाई जिंकून दिली त्या सैनिकांच्या गुणांचा गौरव करण्यासाठी हा दिवस भारतीय जनतेसाठी अभिमानाचा व देशासाठी महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे या दिवसाचे औचित्य साधून त्रिदल आजी माजी सैनिक संघ व शिवनेरी अकॅडमीने आज जो कार्यक्रम घेतला त्याबद्दल त्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. आजचा दिवस कायमस्वरूपी न विसरता आठवणीत राहावा अशा पद्धतीचा भारताचा एक स्वतंत्र दिवस आहे. त्यानिमित्ताने मी भारतीयवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केले. स्वर्णिम विजय दिवस अर्थात एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या जवानांना मानवंदना देण्यासाठी जामखेड तालुका त्रिदल आजी माजी सैनिक संघ व शिवनेरी अकॅडमीच्या वतीने शिवनेरी अकॅडमीच्या प्रांगणात अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, डॉक्टर कैलास हजारे, माजी नगरसेवक दिगंबर चव्हाण, त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे, सचिव शहाजी ढेपे, उपाध्यक्ष कांतीलाल कवादे, सल्लागार सुग्रीव आढळे, कोषाध्यक्ष राजकुमार भराटे, सहसचिव शांतीलाल जायभाय, मार्गदर्शक अरविंद जाधव, सदस्य बळीराम ढाळे, कुंडली कडाले, दामोदर राऊत, बाळू कोटाळे, बबन नाईक, नारायण नागरगोजे, रवींद्र शेळके, गणेश कदम, अशोक चव्हाण, अशोक काळदाते, सतीश ठाकरे, बाबा मिया सय्यद, अंकुश ढवळे, वीरनारी विजया पवार, प्रिया मासाळ आदी मान्यवरांसह शिवनेरी अकॅडमीतील प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर, वीरनारी व कष्टप्रदरित्या भरतीपूर्व प्रशिक्षण घेणाऱ्या एका प्रशिक्षणार्थी मुलाचाही आयोजकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहाजी ढेपे, प्रास्ताविक कांतीलाल कवादे तर आभार कॅप्टन लक्ष्मण भोरे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक मधुकर राळेभात, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, कैलास हजारे व दिगंबर चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली.
आज सोळा डिसेंबर भारतीय सैन्याचा पाकिस्तानमध्ये झालेल्या युद्धाचा विजय दिवस, की ज्या विजय दिवशी स्वतंत्र बांगलादेशाची निर्मिती करून भारताने पाकिस्तानचे दोन भाग केले आणि भारताला जो होत असलेला त्रास तो संपवण्याचा प्रयत्न केला. खरं तर पाकिस्तान पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असा दोन विभागामध्ये विभागलेला असताना पूर्व पाकिस्तानमध्ये अतिक्रमण करत पाकिस्तानने त्या ठिकाणच्या जनतेवरचा जो अन्याय चालवला होता त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी भारतीय सैन्याने त्या ठिकाणी जे युद्ध केलं त्या युद्धाचा आजचा विजयाचा दिवस.
त्या युद्धामध्ये भारतीय सैन्याने पाकिस्तानचे लाख सैनिक बंदी बनवले आणि पूर्व पाकिस्तानाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि तोच दिवस जगामध्ये तिसऱ्या महायुद्धासारखा असलेला दिवस. आणि म्हणून या दिवसाचं औचित्य साधून विजयामध्ये ज्या ज्या सैन्याने भाग घेतला, जे सैनिक कामी आले त्यांना आदरांजली आणि ज्यांनी लढाई जिंकून दिली त्यांच्या गुणाचा गौरव करण्याचा हा दिवस एक भारतीय लोकांसाठी अभिमानाचा दिवस आहे, भारतासाठी फार महत्त्वाचा दिवस आहे. आणि तो आजचा दिवस या ठिकाणी त्रिदल सैनिक अकॅडमी आणि शिवनेरी अकॅडमीने या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल शिवनेरी अकॅडमी आणि त्रिदल सैनिक संघटनेचे मी आभार मानतो. आणि हा दिवस कायमस्वरूपी जीवनामध्ये न विसरता आठवणीत राहावा अशा पद्धतीचा भारतासाठीचा एक स्वतंत्र दिवस आहे. त्या दिवसाच्या भारतवासियांना खूप खूप शुभेच्छा देतो.
जेथे आम्ही सैनिक घडवतो अशा शिवनेरी प्रांगणामध्ये आज सोळा डिसेंबर हा स्वर्णिम विजय दिवस, एकाहत्तरच्या लढाईचा विजय दिवस आम्ही जामखेड पंचक्रोशीतील सर्व आजी माजी बहादूर सैनिक, त्रिदल सैनिक संघटना जामखेड, त्याचप्रमाणे आलेले सर्व अतिथी आम्ही आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा दिवस साजरा केला. या दिवशी आपल्या पाकिस्तानच्या त्र्याण्णव हजार सैन्यांनी आपल्या सैनिकासमोर आत्मसमर्पण केले, सरेंडर केले आणि हे दुसरे महायुद्धानंतरचा हा सर्वात मोठा विजय असा साजरा केलेला आहे. आणि म्हणून आज आजची येणारी तरुण पिढी आपण इतिहास विसरत चाललेली आहे आणि हा इतिहास जागृत राहावा म्हणून असे विजय दिवस, देशाचे ऐतिहासिक दिवस आपण साजरे केले पाहिजेत. आणि नक्कीच यामुळे येणारी तरुण पिढी ज्यांच्या ज्यांना देशाबद्दल एक आत्मसन्मान वाढावा म्हणून हा दिवस आपण सर्वांनी मिळून साजरा करावा. मी आज या दिनानिमित्त ज्या बहादूर शूरवीरांनी आजच्या या दिनानिमित्त एकाहत्तरच्या लढाईमध्ये आपली प्राणाची आहुती दिली, मी त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने मानवंदना आणि मानवंदना देतो आणि नक्कीच त्यांना सर्व देशवासियांना आजच्या या महान दिनाच्या शुभेच्छा देतो.
या भारत पाकिस्तान युद्धाला चोपन्न वर्षे पूर्ण होऊन आज आम्ही दरवर्षीप्रमाणे त्रिदल आजी माजी सैनिक संघ जामखेड व शिवनेरी अकॅडमी यांच्या वतीने तसेच जामखेड पंचक्रोशीतील सर्व क्षेत्रातील मान्यवर, राजकीय, प्रशासकीय, शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग यांच्या वतीने आम्ही स्वर्णिम विजय दिवस दरवर्षीप्रमाणे साजरा करीत असतो. अशा सर्व त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे बहादूर जवान, वीरनारी, शहीद पत्नी, वीर पिता, वीर माता तसेच राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर आले, त्यांचे सहर्ष स्वागत करत आहोत व धन्यवाद.